Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण एक वेगळ्या विषयावर बनवणार आहोत, माणूस ओळख. आपण कुणी कुणी कसं म्हणते ना, मला माणसं ओळखता ओळखता येतात, मी माणसांच्या लगेच त्याच्या चेहऱ्यावर बघून लगेच समजतो का हा माणूस कसा आहे, का ही बाई कशी आहे, का हे कसं आहे. तर खरंच तुम्हाला वाटतं का आपण माणसं ओळखू शकतो? तसं जर पाहिले ना तर माणूस कधीच माणसाला ओळखू शकत नाही. कारण कसं आहे ना, कोणाच्या मनात काय आहे ना ते आपण कधी सांगू शकत नाही. आता मा आपल्या मनात काय ते आपल्याला माहिती आहे, आपण स्वतः इतकं आपण कोणालाच ओळखू शकत नाही. कारण मी जी आहे ना ती मी कशी ते मलाच माहिती आहे ना, तर दुसरं कसं ओळखू शकेल आप आपल्याला नाही ओळखू शकत. काय काय वेळेस आपण एखाद्याचं खूप हे करतो की याने मला असं केलं तसं केलं, पण संकटाच्या काळात आहे ना तोच माणूस मदत करून जातो आपल्याला. आणि ज्याला आपण खूप चांगलं म्हटलो हे म्हटलो ना, तो संकटाच्या का संकटाच्या काळामध्ये तोंड लपवतो, म्हणजे मदत करत नाही. तर मग कसं ओळखू शकतो आपण माणसाला? त्याच्यामुळे ना आपण माणसाला कधी ओळखू शकत नाही. कारण कसं आहे ना, कोणाला कधी कोणाला मदत करायची इच्छा होईल आणि कोण कधी कोणाच्या मदतीसाठी धावून येईल तर हे सांगू शकत नाही. आणि ही माणुसकी आहे जिवंत, आणि जोपर्यंत ही माणुसकी जिवंत आहे तोपर्यंत माणूस माणसाला कधीच ओळखू शकणार नाही. आता काही काही इतके, आता आपली आम्ही लहान होतो ना तेव्हा जर शाळेत आलो तर कोणी जर एखादी सुंदर दिसत असली ना, छान दिसत, अगं आज तू खरंच छान दिसतेस, आज खरंच तू छान दिसतेस, आपण असं पटकन बोलून जातो. पण आता आहे ना, आता असं बोलायला बोललं ना कोणाला अगं तू खूप छान आहे, तर ते चेहऱ्यावर कोणी कोणी स्माईल करतं, कोणी कोणी एकदम असं असं करून हे करतं. पण आता कोणी कोणाला असं पटकन बोलत नाही. मी तर म्हणते करावं ना एकमेकाचं भरभरून. खरंच एखादं सुंदर असेल, खरंच जर आपल्याला वाटत असेल काही हां ही खरंच छान दिसते आज, तर आपण तिला म्हणायला पाहिजे ना, तर तू खरंच सुंदर आहे, देवाने किती सुंदर तुला रूप दिलं आहे, खरंच त्या देवाचे तू आभार मान, असं म्हणायला पाहिजे आपण.
आणि खरंच हा देव असा आहे ना, एखाद्याला देतो तितकं भरभरून देतो ना, सौंदर्य देतो. आणि कुणा प्रत्येकाला काय सर्व प्रत्येक सौंदर्य नाही देत. कुणाला केसांचं, कुणाचे डोळे छान असतात, कुणाचं नाक चाफेकळी असतं, कुणाचे गाल असते छान गुलाबाच्या फुलासारखे असतात लाल लाल, कुणाचे होठ छान असतात. म्हणजे असं प्रत्येकाला कुणाचे दात मोत्यासारखे असतात. असं प्रत्येकाला काही ना काही सौंदर्य प्रत्येकामध्ये हे असतंच. आणि हे जर आपण कुणाला बोलून दाखवलं तर त्याला पण छान वाटतं. आणि जे आपल्याला दिसतं ना ते एखाद्याच्या पटकन असं आमच्यात यायचं, आम्ही तर पटकन बोलायचो, खरंच ही किती छान आहे, हिचे केस किती सुंदर आहे. आता तसं होत नाही. आता कसं होतं ना, मीच खूप एक नंबर असं. तर खरंच ही माणूस एकमेकाला कधीच ओळखू शकत नाही. काय काय मैत्रिणीमध्ये पण काय काय मैत्रीण अशी आदा दादा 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 बोलून जाते, तर पण काही वेळेस तीच कामात येते आणि तिचंच मन साफ असतं. असं पण होतं कधी कधी. त्याच्यामुळे माणूस माणसाला कधी ओळखू शकत नाही. आपण लाख किती बी म्हणतो तर नाही ओळखू शकत माणूस माणसाला, कारण हे माणसाचं मन आणि माणसाचा स्वभाव हा त्याचा त्याला स्वतःलाच माहीत असतो. ज्यावेळेस त्याच्या मनात येईल काही चांगलं कर्म करायचं तर तो ते आवर्जून करणार म्हणजे करणारच. मग तो बघणार नाही का हा माझा दुश्मन आहे, मग मी याला मदत करू का नको करू, याने मला असं केलं नाही, तो करणारच. तो माणसाचा स्वभाव आहे. तर तुम्हाला हा माणसाची ओळख व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.